सध्या राज्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा हा मोठ्या प्रमाणात गाजतोय. काही दिवसा अगोदर जरांगे पाटील यांनी मुंबईला या ठिकाणी आंदोलन केलं आणि maratha समाजाला कुणबी समाजातून या ठिकाणी आरक्षण द्यावं अशी सुद्धा मागणी केली होती. त्यानंतर आता कुणबी समाज आक्रमक झाला असून ओबीसी मध्ये जे आरक्षण जे जरांगे पाटलांनी मागणी केली त्याला विरोध करत मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरलाय. आता बंजारा समाज सुद्धा या ठिकाणी एसटी प्रवर्गातून त्यांना आरक्षण द्यावं अशी मागणी घेऊन आता रस्त्यावर उतरलाय. आपल्यासोबत आज मोताळा तहसील कार्यालयातील बंजारा समाजाने मोठा मोर्चा काढला होता. त्याच मोर्चातील काही सहभागी आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. नेमकं त्यांची काय मागणी आहे, काय सांगाल मला, नेमकं काय मागणी आहे तुमची?
बंजारा समाजाची मागणी अशी आहे की जे हैदराबाद गॅजेटमध्ये जे 1929मध्ये जो GR त्या ठिकाणी जो ऑलरेडी या विदर्भामध्ये आपले जे गावं ऑलरेडी त्यामध्ये होते, त्या GRमध्ये आमच्या बंजारा समाजाच्या लिस्टमध्ये STमध्ये प्रवर्गामध्ये ऑलरेडी हैदराबादमध्ये आहे, तो या ठिकाणी लागू झाला पाहिजे. आणि त्या वर्गातून आम्हाला आमच्या बंजारा डोंगरात राहणारा, कुशीत राहणारा या समाजाला ते STचे सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी करून मिळाला पाहिजे, जेणेकरून आमचा जो डोंगरात राहणारा जो समाज आहे त्या समाजाचा पुढे नोकरीमध्ये प्रत्येक आरक्षणामध्ये त्याचा फायदा होईल, एवढेच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो.
काय सांगाल, नेमकं काय मागणी आहे तुमची, काय मागणी आहे?
बंजारा समाज हा बहुतांशी ग्रामीण भागात राहणारा हा समाज आहे. या समाजावर बऱ्याच वर्षापासून जो अन्याय होत आहे ही सुरुवात आहे. पूर्ण महाराष्ट्रभर जे आज तारखेला आम्ही निवेदन देत आहोत ही प्रथम सुरुवात आहे. आगे आगे देखो होता है क्या, आत्ता सध्या बंजारा समाज हा या ठिकाणी जागरूक झालेला आहे. या नंतरचे जे आमच्या स्टेप राहणार आहे त्या लोकशाही पद्धतीने जे आम्ही धरणे आंदोलन असो, त्यानंतर मोर्चा असो, रस्ता रोको असो, अतिशय ज्वलंत हा मुद्दा जो अनुसूचित जमातीमध्ये हा समाज पाहिजे होता तो नाही आहे. या मुद्द्याला धरून हा समाज आज जागरूक झालेला आहे आणि हा समाज उद्या रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि जी न्याय्य मागणी आहे, आमची एवढीच विनंती राहील मुख्यमंत्री महोदयांना की जे यापूर्वी बऱ्याचदा बंजारा समाज हा अनुसूचित जमातीमध्ये यावा यासाठी बापट समिती असो, वसंतराव नाईक साहेबांचा प्रयत्न असो, बेरार शिफारस असो, त्यानंतर हैदराबाद गॅजेटमध्ये जो बंजारा, लबानी, तत्सम ज्या सगळ्या जाती आहेत या ऑलरेडी तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये हा समाज अनुसूचित जमातीमध्ये आहे. पण महाराष्ट्रावरच जेव्हा महाराष्ट्राची निर्मिती झाली, जेव्हा निजामशाहीची जी सत्ता होती, ही या सत्तेमध्ये बंजारा हा समाज अनुसूचित जमातीमध्ये होता आणि अनुसूचित जमातीमध्येच यांना हा आरक्षण देण्यात यावा, नाहीतर हा समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
काय पुढचं पाऊल काय असणार आहे तुमचं आता?
पुढचं पाऊल आता आमचं असं असणार आहे की आम्ही आता वेगळं काही मागून नाही राहिलो, जे दिलं त्यानुसार आम्ही त्यातही आहे. तर आम्हाला जर नाही दिलं तर आमच्यावर अन्याय झाल्यासारखा तो राहील. आणि आता आम्हाला समजलं आमचा सर्व समाज पेटून उठलेला आहे. आम्ही आता जीव जाईपर्यंत आम्ही प्रयत्न करणार आहोत, कारण की आम्ही त्याच्यामध्ये आहोत म्हणून आम्ही काही वेगळं मागत नाहीये. आम्हाला शासनाने हे दिलं पाहिजे, नाही तर शासनाला उलटून टाकण्याची ताकदही आमच्या समाजामध्ये आहे. आमच्यामध्ये सुद्धा एवढी ताकद आहे की आम्ही शासन एकदा उलटून दाखवू. आम्ही वेगळं मागणार नाही, जे आहे ते आम्हाला भेटलं पाहिजे. आम्ही बी सुद्धा लोकशाही पद्धतीने चालणार आहोत, नाही तर शासनाला आम्ही आमची ताकद यापुढे दाखवून दाखवून देणार आहोत.
मान्य झाल्याच्या या ठिकाणी समाज आक्रमक होऊन या ठिकाणी रस्त्यावर उतरणार असल्याचं या ठिकाणी आंदोलन करताना सांगितलंय. Shivaji Mamankar, prime time Maharashtra, Buldhana.